देवी मच्छिंद्रनाथांना घेऊन मार्तंड पर्वतावर गेली.
मार्तंड पर्वत.
हो. तिथे एका विशिष्ट ठिकाणी त्यांनी मोठा मंत्रजप केला, यज्ञ केला आणि त्या यज्ञाच्या कुंडातून जी प्रचंड ऊर्जा निघाली, जे दिव्य तेज प्रकट झालं, त्यातून एक अद्भुत सोनेरी कांतीचा प्रचंड मोठा आणि तेजस्वी असा सर्पवृक्ष प्रकट झाला.
सर्पवृक्ष हे नावच किती गूढ आणि विलक्षण वाटतं. कसा होता हा वृक्ष?
हा काही सामान्य वृक्षांसारखा नव्हता. तो जणू चैतन्याचा एक स्रोत होता.
नमस्कार. नाथ संप्रदायाचं गूढ आणि विशाल विश्व खरंच अफाट आहे. यात अनेक महान योगी होऊन गेले.
अगदी.
आज आपण याच परंपरेतले एक अत्यंत महत्त्वाचे नाथ म्हणजे machindranath यांच्यावर थोडं लक्ष केंद्रित करणार आहोत.
हो, ज्यांना आपण योग, तंत्र, मंत्र आणि अर्थातच कठोर तपश्चर्येचं एक मूर्तिमंत स्वरूप मानतो.
बरोबर.
आणि त्यांची खासियत काय, तर ही जी प्रचंड साधना आहे आणि त्यातून मिळवलेलं सामर्थ्य, ते त्यांनी फक्त स्वतःच्या आध्यात्मिक उन्नतीपुरतं नाही ठेवलं.
नाही ठेवलं.
त्यांच्या साधनेचा मूळ हेतू तो नेहमीच लोककल्याण राहिला. म्हणजे सामान्य माणसांची दुःख, त्यांच्या समस्या, त्यावर काहीतरी उपाय शोधायचा ही तळमळ त्यांच्यात होती.
अगदी. आणि हेच त्यांना इतकं खास बनवतं, नाही का?
निश्चितच.
म्हणूनच आज आपण एका विशेष प्रसंगाचा अम, जरा सखोल वेध घेऊया.
हम्म.
मच्छिंद्रनाथांनी सप्तशृंगी मातेच्या मार्गदर्शनाने ती अत्यंत शक्तिशाली पण तितकीच सोपती अशी shabari vidhya नेमकी कशी प्राप्त केली याची ही कहाणी आहे.
हो, आणि यातून आपल्याला नाथ संप्रदायातल्या साधकाचा तो अविचल निश्चय, पराकोटीचा त्याग आणि दैवी शक्तीवरचा दृढ विश्वास या सगळ्याचं दर्शन घडतं.
अगदी.
आणि हे जे आपण बोलतोय याचा आधार म्हणजे मच्छिंद्रनाथांच्या जीवनातल्या या प्रसंगाबद्दल जी काही माहिती उपलब्ध आहे, जी काही नाथ परंपरेतली नोंद आहे, त्यावर आधारित आहे.
बरोबर.
ही फक्त एक पौराणिक कथा नाहीये बघा, तर साधनेच्या मार्गावर आव्हानं कशी येतात, गुरु शिष्याचं नातं कसं असतं आणि मिळवलेलं ज्ञान जनकल्याणासाठी कसं वापरायचं, हा उदात्त विचार यातून स्पष्ट होतो.
चला तर मग सुरुवात करूया. तर machindranath ते अनेक तीर्थक्षेत्र, आश्रम, ध्यानस्थळं सगळीकडे फिरत होते, ज्ञानमार्गावरचा प्रवास करत होते.
हम्म.
आणि अखेरीस ते सप्तशृंग पर्वतावर आले. हे ठिकाण तर आदिशक्तीचं जागृत स्थान मानलं जातं.
हो, अगदी जागृत देवस्थान.
तिथे त्यांना त्या जगज्जननी अंबेचं, त्या आदिशक्तीचं अस्तित्व जाणवलं आणि ते नतमस्तक झाले त्या शक्तीसमोर.
आणि तिथे त्यांनी देवीची खूप आर्त प्रार्थना केली. पण ती प्रार्थना परत एकदा स्वतःसाठी नव्हती.
नव्हती.
ते म्हणाले, हे माते, माझी जी काही आतापर्यंतची तपश्चर्या आहे, जी काही साधना आहे, त्याचं जे फळ असेल ना, ते जगाच्या कल्याणासाठी उपयोगी पडू दे.
मला अशी एक विद्या, असे ज्ञान निर्माण करायचंय जे क्लिष्ट नसेल.
सोपं असेल.
हो, जे सामान्य माणसाला पण सहज कळेल, वापरता येईल आणि त्यांच्या रोजच्या जगण्यातल्या अडचणींवर मात करायला उपयोगी पडेल. पण हे एवढं मोठं काम तुझ्या आशीर्वादाशिवाय होणार नाही.
काय दृष्टी होती! म्हणजे स्वतः सिद्ध योगी, पण साधनेचं फळ समाजासाठी मागत होते.
बरोबर.
आणि त्यासाठी देवीचं मार्गदर्शन हवं होतं. मग ह्या प्रार्थनेनंतर काय झालं? त्यांनी काय केलं?
त्यांनी पूर्ण श्रद्धेनं सलग सात दिवस वेदबीजाभिषेक केला.
सात दिवस?
हो, म्हणजे विशिष्ट मंत्र आणि बीजमंत्र वापरून देवीची आराधना केली, अभिषेक केला आणि त्यांच्या ह्या निष्ठेनं, त्या प्रार्थनेतल्या सच्चेपणामुळे देवी प्रसन्न झालीच.
अच्छा.
ती त्यांच्यासमोर प्रत्यक्ष प्रकट झाली आणि म्हणाली, हे नाथ, तुझ्या भक्तीने आणि तुझ्या मनातल्या ह्या लोककल्याणाच्या उदात्त हेतूने मी खूप प्रसन्न आहे.
हां हां. हां.
तुझ्या मनात जी काही इच्छा आहे ती मोकळेपणाने सांग, मी ती पूर्ण करेन, वचन देते तुला.
हां.
हां.
तर साधनेच्या मार्गावरचा एक खूप मोठा क्षण म्हणायचा.
हो.
देवी स्वतः समोर येऊन वर मागायला सांगतेय.
हो.
इथे काय मागितलं असेल मच्छिंद्रनाथांनी? स्वतःसाठी काही?
इथेच तर त्यांच्या मोठेपणाची खरी ओळख पटते. त्यांनी स्वतःसाठी काहीही मागितलं नाही.
काही नाही.
काही नाही. त्यांचा संकल्प अगदी पक्का होता. ते म्हणाले, हे जगदंबे, माझी इच्छा आहे की मी शबरी ज्ञानाचं काव्य रचू.
शबरी ज्ञानाचं काव्य.
हो, असं काव्य जे अगदी साध्या लोकांच्या बोलीभाषेत असेल, पण त्याची शक्ती मात्र प्रचंड असेल. ते सगळ्यांसाठी प्रभावी ठरेल आणि जगाला उपयोगी पडेल. या मोठ्या कामासाठी मला फक्त तुझं मार्गदर्शन आणि तुझी कृपा हवी आहे.
म्हणजे त्यांना फक्त ज्ञान मिळवायचं नव्हतं, तर ते ज्ञान लोकांपर्यंत त्यांच्या भाषेत पोचावं ही तळमळ होती.
अगदी.
हे त्या काळात खरंच खूप वेगळं होतं नाही का? कारण बहुतेक विद्या कशा संस्कृतमध्ये क्लिष्ट.
बरोबर, अगदी बरोबर. हा एक प्रकारे ज्ञानाचं लोकशाहीकरण करण्याचा प्रयत्न होता असं म्हणायला हरकत नाही.
हो.
जिथे ते उच्च ज्ञान फक्त काही निवडक लोकांपुरतं मर्यादित राहत नाही, तर ते सगळ्यांच्या उपयोगी पडतं. देवी त्यांच्या ह्या विचाराने आणखीनच प्रभावित झाली.
अच्छा.
ती हसून म्हणाली, तथास्तु, तुझी इच्छा नक्की पूर्ण होईल. मी तुला मार्गदर्शन करीन, पण एक गोष्ट लक्षात ठेव.
काय?
यासाठी तुझ्यात अटूट धैर्य पाहिजे, असीम साहस पाहिजे आणि पराकोटीची सहनशीलता असणं गरजेचं आहे. देवीने इथे स्पष्ट केलं की हा मार्ग सोपा नाही आहे. यासाठी खूप मोठी परीक्षा द्यावी लागणार आहे.
धैर्य, साहस आणि सहनशीलता ह्या तीन अटी म्हणजे पुढे काहीतरी अत्यंत कठीण आव्हान असणारे नक्की होतं.
हो.
मग देवींनी त्यांना प्रत्यक्ष मार्गदर्शन कसं केलं? काय घडलं पुढे?
देवी मच्छिंद्रनाथांना घेऊन मार्तंड पर्वतावर गेली.
मार्तंड पर्वत.
हो.
तिथे एका विशिष्ट ठिकाणी त्यांनी मोठा मंत्रजप केला, यज्ञ केला आणि त्या यज्ञाच्या कुंडातून जी प्रचंड ऊर्जा निघाली, जे दिव्य तेज प्रकट झालं, त्यातून एक अद्भुत सोनेरी कांतीचा प्रचंड मोठा आणि तेजस्वी असा सर्पवृक्ष प्रकट झाला.
सर्पवृक्ष हे नावच किती गूढ आणि विलक्षण वाटतं. कसा होता हा वृक्ष?
हा काही सामान्य वृक्षांसारखा नव्हता. तो जणू चैतन्याचा एक स्रोत होता. त्याच्या प्रत्येक फांदीवर, पानावर, फुलावर वेगवेगळ्या देवता आणि शक्ती वास करत होत्या.
काय सांगताय?
हो, कल्पना करा, बावन्न वीर, वेगवेगळ्या जलदेवता, अष्टसिद्धी म्हणजे अणिमा, महिमा वगैरे, अष्टभैरव, बारा महत्वाच्या यक्षिणी, सप्तमातृकांसारख्या सात प्रमुख शक्ती आणि अजून असंख्य लहान मोठ्या उपदेवता त्या एकाच वृक्षावर होत्या.
अविश्वसनीय. एका झाडावर इतक्या सगळ्या दैवी शक्ती एकत्र. हे पाहून काय वाटलं असेल मच्छिंद्रनाथांना? काय विचार आले असतील मनात?
त्या अक्षरशः स्तिमित झाले असतील नाही का? एवढं प्रचंड दैवी सामर्थ्य एकाच ठिकाणी पाहून ते चकित झाले. पण त्याच वेळी त्यांच्यासमोर एक मोठा प्रश्न उभा राहिला असणार की ह्या सगळ्या शक्तिशाली देवतांना प्रसन्न कसं करायचं, त्यांना वश कसं करायचं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्याकडून माझ्या ह्या लोककल्याणकारी शबरी काव्यरचनेसाठी आशीर्वाद आणि मदत कशी मिळवायची?
कोणता? बरोबर.
कारण या देवतांच्या कृपेशिवाय ते ज्ञान पूर्णत्वाला जाणं शक्य नव्हतं.
हा खरंच मोठा पेच होता, कारण प्रत्येक देवतेची प्रकृती वेगळी, उपासना पद्धत वेगळी असणार.
नक्कीच.
मग देवीनी यावर काय उपाय सांगितला? कशा वश होणार होत्या या देवता?
इथे देवीने त्यांना एक अत्यंत कठीण आणि कसोटी पाहणाऱ्या साधनेचा मार्ग सांगितला.
हम्म.
ती म्हणाली, नाथजी, या देवतांना वश करणं सोपं नाहीये.
हम्म.
यासाठी तुला अंजन पर्वताकडे जावं लागेल.
अंजन पर्वत.
हो, तिथे कचित नावाची एक गुप्त नदी वाहते. तिच्या काठावर शंभर पवित्र कुंड आहेत. त्या कुंडांच्या परिसरात तुला एक विशिष्ट प्रकारची पांढऱ्या रंगाची वेल मिळेल. ती वेल शोधून तिची फक्त एकच शाखा तोडून आण.
फक्त एक शाखा. बर, मग?
त्या शाखेचे तू बरोबर शंभर तुकडे कर आणि प्रत्येक कुंडात एक तुकडा टाक. मग त्या शंभरही कुंडांमधल्या पाण्याने तू स्नान कर आणि त्या प्रत्येक कुंडातलं थोडं पाणी पी.
ठीक आहे, इथपर्यंत ठीक वाटतंय. पण तुम्ही म्हणालात कसोटी पाहणारी साधना होती.
हो, खरी कसोटी पुढे होती.
अजून काय होतं स्नान आणि पाणी पिण्यानंतर?
देवी पुढे म्हणाली, हे पाणी पिताच तुला तीव्र मूर्छा येईल. तू पूर्णपणे बेशुद्ध होशील.
मूर्छा? साधनेमध्ये बेशुद्ध होणं हे ऐकायलाच कसं तरी वाटतंय. काय उद्देश असेल याचा?
हीच तर त्यांच्या धैर्याची, सहनशीलतेची आणि सर्वात महत्त्वाचं त्यांच्या एकाग्रतेची परीक्षा होती.
देवीने सांगितलं, त्या मूर्छेच्या बेशुद्धीच्या अवस्थेत असताना सुद्धा तुझं मन आणि चित्त जराही विचलित न होता तू सतत सूर्यनारायणाच्या द्वादश नामांचा म्हणजे सूर्याच्या बारा पवित्र नामांचा जप करत राहायचा आहेस.
म्हणजे बाहेरून शुद्ध नसताना सुद्धा आतून जप चालू ठेवायचा.
हो, अखंड अविरत. हा जप असाच चालू ठेवलास तर तुला प्रत्यक्ष भगवान सूर्यदेवांचं दर्शन होईल.
हे तर हे मानवी क्षमतेच्या पलीकडचं वाटतंय. सूर्यदर्शन झाल्यावर काय करायचं होतं?
सूर्यदेवांकडून तुला जे काही पवित्र जल किंवा तेज मिळेल त्याने तू परत येऊन ह्या सर्पवृक्षाला अभिषेक करायचा आहेस. असं केलंस की मग ह्या वृक्षावरच्या सगळ्या देवता म्हणजे वीर, सिद्धी, भैरव, यक्षिणी, शक्ती सगळ्या तुझ्यावर प्रसन्न होतील, तुझ्या अधीन होतील आणि तुझ्या कामात तुला मदत करतील.
बापरे, किती गुंतागुंतीची आणि शारीरिक मानसिक पातळीवर अत्यंत कठीण साधना. आणि याला वेळ किती लागणार होता?
देवीने स्पष्ट बजावलं होतं, लक्षात ठेव नाथ, हे काही एका दिवसाचं काम नाही. यासाठी तुला सलग सहा महिने ही अखंड साधना करावी लागेल. एक दिवस पण खंड पडता कामा नये.
सहा महिने?
हो, आता कळलं ना, देवीने सुरुवातीलाच धैर्य, साहस आणि सहनशीलतेची अटका घातली होती.
हो, सहा महिने मूर्छेत राहून जप करत राहणं हे आव्हान स्वीकारायला असामान्य मानसिक आणि आत्मिक बळ लागलं असणार.
machindranath आंनी स्वीकारलं हे आव्हान.
निश्चितच. machindranath म्हणजे दृढ निश्चयाचं प्रतीकच. त्यांनी देवीच्या आज्ञेचं अक्षरशः पालन करायचं ठरवलं. ते देवीला वंदन करून निघाले अंजन पर्वताकडे.
हं, तिथे कचित नदीच्या काठी पोचल्यावर त्यांनी सर्वात आधी त्या स्थानाची जी अधिष्ठात्री देवी आहे महाकाली, तिला वंदन केलं, तिची परवानगी घेतली.
आणि ती पांढरी वेल?
मिळाली का सहज?
हो, त्यांनी ती विशिष्ट वेल शोधून काढली. देवीने सांगितल्याप्रमाणे तिची एक शाखा तोडली, तिचे अगदी अचूक शंभर तुकडे केले आणि प्रत्येक कुंडात एक तुकडा टाकला. आणि तिथे एक चमत्कार झाला.
काय? त्यांनी परत वळून पाहिलं तर ज्या वेलीची शाखा तोडली होती ती वेल पुन्हा जशीच्या तशी पूर्णपणे हिरवीगार झाली होती.
अरे वाह!
हा निसर्गाचा आणि त्या स्थानाच्या दैवी शक्तीचा संकेत होता की कार्य योग्य दिशेने चाललंय.
अद्भुत.
हा शुभ संकेत नक्कीच त्यांना बळ देऊन गेला असेल. मग त्यांनी त्या कुंडांमध्ये स्नान केलं का?
हो, अत्यंत श्रद्धेने त्यांनी त्या शंभर कुंडांमध्ये स्नान केलं आणि प्रत्येक कुंडातलं थोडं पाणी प्रसाद म्हणून घेतलं. आणि देवीने जसं सांगितलं होतं तसंच झालं. पाणी पिताच त्यांना तीव्र मूर्छा आली. त्यांची बाहेरची जाणीव पूर्णपणे गेली.
पण
पण त्यांचं अंतर्मन जागृत होतं. ते जराही विचलित झाले नाहीत. त्या अचेतन अवस्थेत सुद्धा त्यांनी अत्यंत एकाग्रतेने अखंडपणे सूर्यदेवाच्या द्वादश नामावलीचा जप सुरू ठेवला. रात्रंदिवस तो जप त्यांच्या आत घुमत राहिला.
आणि सहा महिन्यांच्या या अथक अकल्पनीय साधनेनंतर सूर्यदेवाचं दर्शन झालं का?
झालं. त्यांच्या त्या अविचल श्रद्धेनं, अखंड जपानं आणि त्या लोककल्याणाच्या पवित्र संकल्पानं साक्षात सूर्यनारायण प्रसन्न झालेच. सहा महिन्यांच्या त्या कठोर तपश्चर्येनंतर ते स्वतः मच्छिंद्रनाथांसमोर प्रकट झाले.
कसं होतं त्यांचं रूप?
अत्यंत तेजोमय, हजारो सूर्यांचे तेज जणू एकत्र आल्यासारखं, पण त्याचबरोबर अत्यंत दयाळू, करुणामय आणि शांत असं त्यांचं रूप होतं.
काय दिव्य क्षण असेल तो मच्छिंद्रनाथांसाठी. काय बोलले सूर्यदेव त्यांच्याशी?
सूर्यदेव म्हणाले, हे नाथश्रेष्ठ मच्छिंद्र, तुझे कष्ट, तुझी ही कठोर साधना सफल झाली आहे. तुझ्या निष्ठेने आणि एकाग्रतेने मी खूप प्रसन्न झालो आहे. सांग, तुझी काय इच्छा आहे? काय वर हवा आहे तुला?
पुन्हा एकदा वर मागायची संधी. देवीने पण विचारलं होतं, आता सूर्यदेव पण विचारतायत.
हो.
यावेळी काय मागितलं मच्छिंद्रनाथांनी? काही वेगळं?
मला दुसरं काही नको. माझी फक्त एकच इच्छा आहे, लोकांच्या कल्याणासाठी मला शबरी मंत्रांचं काव्य रचायचं आहे.
हम्म.
ही विद्या सगळ्यांसाठी सोपी, सुलभ आणि प्रभावी ठरावी. ती यशस्वी व्हावी. माझ्या या उदात्त कार्याला तुमचा कृपाशीर्वाद मिळावा, एवढीच माझी प्रार्थना आहे.
स्वतःसाठी काय नाही, फक्त जनकल्याण.
नाही.
त्यांच्या ध्येयावरची ही निष्ठा खरंच असामान्य आहे.
हो ना?
सूर्यदेवांची काय प्रतिक्रिया होती यावर?
सूर्यदेव त्यांच्या ह्या निस्वार्थ वृत्तीने, त्या परोपकाराच्या भावनेने खूप आनंदी झाले. ते म्हणाले, तथास्तु, हे मच्छिंद्र, तुझा संकल्प खूप पवित्र आहे. तुझी ही shabari vidhya नक्कीच सिद्ध होईल.
वा.
ती सर्वसामान्यांच्या अत्यंत उपयोगी पडेल आणि जोवर चंद्र सूर्य आहेत तोवर ती चिरंजीव ठरेल, म्हणजे अनंत काळ टिकून राहील. असा त्यांनी नुसता आशीर्वाद नाही दिला, तर त्या विद्येच्या चिरस्थायी प्रभावाचा वर दिला.
म्हणजे आता सगळे अडथळे दूर झाले होते. सप्तशृंगी मातेचा आदेश, मार्गदर्शन, सूर्यदेवांचा वरदहस्त, आशीर्वाद, शबरी विद्येच्या निर्मितीसाठी जी दैवी कृपा हवी होती ती मिळाली होती.
बरोबर.
मग प्रत्यक्ष विद्येची निर्मिती ती कशी झाली?
यानंतर सुरू झाली ती खरी निर्मितीची प्रक्रिया. मच्छिंद्रनाथांनी सूर्यदेवांकडून जे तेज जल मिळालं होतं त्याने त्या अद्भुत सर्पवृक्षाला अभिषेक केला.
हम्म.
त्यामुळे त्या वृक्षावरच्या सगळ्या देवता, बावन्न वीर, अष्टसिद्धी, अष्टभैरव, बारा यक्षिणी, सप्तशक्ती, जलदेवता आणि बाकीच्या सगळ्या उपदेवता प्रसन्न झाल्या आणि मच्छिंद्रनाथांच्या अधीन झाल्या.
अच्छा.
मग पुढचे सहा महिने त्यांनी त्या प्रत्येक देवतेची स्वतंत्रपणे उपासना केली, त्यांना प्रसन्न करून घेतलं.
प्रत्येक देवतेला.
हो, हे फार महत्वाचं आहे, कारण त्या वृक्षावरची प्रत्येक देवता ही कोणत्या ना कोणत्या विशिष्ट शक्तीचं, ज्ञानाचं किंवा सिद्धीचं प्रतीक होती.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ वीरांकडून शौर्य आणि संरक्षणाचे मंत्र मिळाले असतील, सिद्धींकडून अणिमा महिमासारख्या शक्तींशी संबंधित ज्ञान मिळालं असेल, यक्षिणींकडून विशिष्ट इच्छापूर्तीचे किंवा वशीकरणाचे प्रयोग समजले असतील, भैरवांकडून उग्र शक्ती आणि संकटनाशनाचे उपाय मिळाले असतील.
म्हणजे
म्हणजे प्रत्येक देवतेकडून त्यांना विशिष्ट ज्ञान, मंत्र, सिद्धी आणि तंत्र पद्धती मिळत गेल्या.
म्हणजे तो सर्पवृक्ष म्हणजे जणू ज्ञानाचे एक मोठं भांडारच होतं आणि प्रत्येक देवता त्या भांडाराची किल्ली होती.
अगदी बरोबर. आणि मग मच्छिंद्रनाथांनी या सगळ्या ज्ञानाचं काय केलं? कसं एकत्र आणलं?
हो, तेच विचारायचं होतं.
त्यांनी ह्या सगळ्या देवतांकडून जे काही ज्ञान मिळालं, जे मंत्र मिळाले, जे उपाय मिळाले, त्या सगळ्यांना एकत्र गुंफलं. देवी सप्तशृंगीच्या मार्गदर्शनानुसार आणि सूर्यदेवाच्या आशीर्वादानं त्यांनी अत्यंत सोप्या आणि प्रभावी अशा शबरी विद्येचं काव्यमय ग्रंथ रचायला सुरुवात केली.
काव्यमय ग्रंथ?
हो, हा ग्रंथ म्हणजे फक्त काही मंत्र किंवा तंत्रांचा संग्रह नव्हता. तो सामान्य माणसासाठी त्यांच्या रोजच्या जगण्यातल्या समस्यांवर मात करण्यासाठी तयार केलेला लोककल्याणाचा एक महामंत्र ठरला.
महामंत्र.
आणि या ग्रंथाची, या शबरी मंत्रांची जी एवढी लोकप्रियता आहे, जो प्रभावीपणा आहे, त्याचं रहस्य त्यांच्या वैशिष्ट्यांमध्ये आहे, हे समजून घेणं महत्वाचं आहे.
हो, नक्कीच. काय खास होते या शबरी मंत्रांमध्ये ज्यामुळे ते इतके प्रभावी ठरले आणि आजही मानले जातात?
पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंत्र त्या काळात जी सर्वसामान्य होती, पण अनेकांना कठीण वाटायची, त्या संस्कृत भाषेत नव्हते.
नव्हते.
नाही, मच्छिंद्रनाथांनी ते अगदी साध्या, सरळ लोकांच्या रोजच्या बोलीभाषेत रचले होते.
अच्छा.
म्हणजे जशी त्या काळातली सामान्य माणसं एकमेकांशी बोलायची, त्याच भाषेत ते मंत्र होते. त्यामुळे भाषेचा अडसर पूर्णपणे गेला.
वाव. म्हणजे ज्ञानावरची जी एक मक्तेदारी होती ती त्यांनी मोडून काढली म्हणायचं?
अगदी. यामुळे काय झालं?
काय झालं?
दोन गोष्टी झाल्या. एक, सामान्य माणसाला पण ते मंत्र सहज समजायला आणि म्हणायला सोपे झाले आणि दुसरं, त्यांचा जप करायला किंवा ते वापरायला कोणत्याही मोठ्या पंडिताची, मध्यस्थाची किंवा क्लिष्ट पूजाविधींची गरज उरली नाही.
म्हणजे कोणीही करू शकत होतं.
हो, कोणताही सामान्य माणूस श्रद्धेने त्यांचा वापर करू शकत होता.
हे तर खरंच क्रांतिकारी आहे.
ज्ञानाला लोकांपर्यंत पोहोचवणं. अजून काही वैशिष्ट्य होतं का या मंत्रांचं?
हो, अजून एक अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे हे मंत्र त्वरित परिणाम देतात असं मानलं जातं.
लगेच.
हो, त्यांची रचनाच अशी केली होती की ते साधकाला लवकर अनुभव देतील, लवकर प्रभावी ठरतील. यात फार दीर्घकाळ चालणाऱ्या क्लिष्ट प्रक्रिया किंवा विधी नव्हते. श्रद्धापूर्वक जप केला किंवा वापरला की त्याचा प्रभाव लवकर दिसायचा असं म्हणतात.
साधी सरळ बोली भाषा, वापरायला सोपे, मध्यस्थाची गरज नाही आणि त्वरित परिणाम, या सगळ्यामुळेच कदाचित त्यांना एक विशेष ओळख मिळाली असेल.
अगदी बरोबर. याच सगळ्या कारणांमुळे शबरी मंत्रांना आजही सिद्ध मंत्र म्हणतात.
सिद्ध मंत्र.
हो, सिद्ध म्हणजे जे आधीच सिद्ध झालेले आहेत, प्रभावी आहेत. कारण ते मच्छिंद्रनाथांसारख्या महान सिद्ध योग्याने फक्त लोककल्याणाच्या उदात्त हेतूने, साक्षात सप्तशृंगी माता आणि सूर्यदेवांच्या आशीर्वादानं आणि अनेक देवतांच्या सहकार्याने सिद्ध केलेले आहेत. त्यांना परत सिद्ध करायची गरज नाही, फक्त श्रद्धेनं वापरायची गरज आहे.
तर ही होती मच्छिंद्रनाथांच्या त्या अथक परिश्रमातून, दृढ निश्चयातून आणि देवीच्या कृपेतून सिद्ध झालेल्या शबरी विद्येची अद्भुत कथा. खरंच त्याग, श्रद्धा, अविचल निष्ठा आणि लोककल्याणाची तळमळ याचं हे एक मूर्तिमंत उदाहरण आहे.
निश्चितच. आणि ही गोष्ट फक्त इतिहासात नोंद घेण्यापुरती नाहीये.
नाहीये.
नाही, मच्छिंद्रनाथांच्या कठोर तपश्चर्येमुळे आणि सप्तशृंगी मातेच्या असीम कृपेने निर्माण झालेली ही shabari vidhya आजही अनेकांच्या जीवनात उपयोगी पडते आहे असं मानलं जातं.
आजही.
हो, आजही अनेक लोक शारीरिक व्याधी दूर करण्यासाठी, आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी, संकटं टाळण्यासाठी, स्वतःचं आणि कुटुंबाचं रक्षण करण्यासाठी, व्यवसायात वृद्धीसाठी किंवा अगदी मानसिक शांती मिळवण्यासाठी या शबरी मंत्रांचा श्रद्धेने वापर करतात आणि त्यांना त्याचा अनुभव येतो असं म्हणतात.
या संपूर्ण कथेतून, या प्रवासातून आपल्याला काय शिकायला मिळतं, याचा गाभा काय आहे असं म्हणता येईल?
मला वाटतं यातून काही महत्त्वाचे संदेश मिळतात. पहिलं म्हणजे जर तुमच्या मनात दृढ श्रद्धा असेल, ध्येयावर निष्ठा असेल आणि त्यासाठी कठोर परिश्रम करायची तयारी असेल, तर कोणतीही अवघड वाटणारी साधना सफल होऊ शकते.
बरोबर.
दुसरी गोष्ट, गुरु म्हणजे या प्रकरणात देवी आणि सूर्यदेव आणि दैवी शक्ती यांच्या कृपेशिवाय मिळवलेलं ज्ञान कुठेतरी अपूर्णच राहतं. त्यांचा आशीर्वादानंच ते ज्ञान खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी ठरू शकतं.
आणि तिसरा, जो मला सर्वात महत्त्वाचा वाटतो, जो मच्छिंद्रनाथांनी स्वतःच्या कृतीतून दाखवून दिला. खरी विद्या, खरं ज्ञान तेच जे फक्त स्वतःपुरतं मर्यादित न ठेवता ते इतरांच्या, समाजाच्या, जगाच्या भल्यासाठी वापरलं जातं.
अगदी.
ज्ञानाचा प्रवाह हा समुद्रासारखा मोठा आणि सगळ्यांसाठी खुला असावा.
अगदीच समर्पक बोललात. स्व म्हणजे स्वतःच्या पलीकडे जाऊन, समष्टी म्हणजे सगळ्या समाजाचा विचार करणं, हाच नाथ परंपरेचा गाभा आहे आणि तो मच्छिंद्रनाथांच्या या कार्यातून अगदी स्पष्ट दिसतो.
ज्ञानाचा उपयोग अहंकारासाठी नाही, शक्ती प्रदर्शनासाठी नाही, तर सेवेसाठी झाला पाहिजे.
म्हणूनच नवनाथांमध्ये अग्रगण्य मानले जाणारे, योगमार्गाचे अधिपती असलेले machindranath आजही आपल्या सगळ्यांसाठी एका दीपस्तंभासारखे आहेत. त्यांनी नकळतपणे दिलेला संदेश खूप मोलाचा आहे आणि तो आजच्या काळातही तितकाच महत्त्वाचा आहे. साधना करा, ज्ञान मिळवा, कौशल्य मिळवा, पण ते फक्त स्वतःपुरतं ठेवू नका, ते जगासाठी वापरा.
हा, हे विचार खरंच प्रत्येकाने आपल्या मनात रुजवण्यासारखा आहे. आपण जे काही शिकतो, जे काही मिळवतो, त्याचा उपयोग समाजासाठी, इतरांच्या भल्यासाठी कसा करता येईल याचा विचार करायला लावणारा हा संदेश आहे. हीच खरी मानवसेवा आणि हीच खरी ईश्वरसेवा आहे.
तर ही होती भगवान machindranath आणि त्यांच्याद्वारे सिद्ध झालेल्या लोककल्याणकारी शबरी विद्येची प्रेरणादायी कथा. आशा आहे या चर्चेतून आपल्याला नक्कीच काहीतरी नवीन आणि विचार करण्यासारखं मिळालं असेल.
जय machindranath.
जय सप्तशृंगी माता.
जय नाथ संप्रदाय.
जय machindranath, जय सप्तशृंगी माता, जय नाथ संप्रदाय.